नमस्कार सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कडाक्याची थंडी सुरू आहे, त्वचासंबंधी भरपूर समस्या आहेत, केस गळतीसुद्धा होते हिवाळ्यामध्ये भरपूर आणि सांधेदुखीसुद्धा खूप जाणवते. त्यामुळेच आज आपण पौष्टिक असे लाडू बनवलेत बघा. भरपूर ड्रायफ्रूट्स वापरले म्हणजेच लाडू पौष्टिक झाले असं अजिबात होत नाही. त्यामुळेच आज आपण ना मस्त अगदी स्वस्तात मस्त जास्त फापट पसारा न करता मस्त असे लाडू बनवलेत बघा. तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल ना तरीसुद्धा हे लाडू अगदी परफेक्ट बनवून तयार होतात. चवीला तर छान लागतातच, परंतु पौष्टिकसुद्धा भरपूर होतात. अगदी सहज साधी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं बघा मी एक जाड बुडाची कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 कप जवस घ्यायचेत बघा. अगोदर स्वच्छ निवडून घ्यायचेत आपल्याला. आता हे व्यवस्थित असं आपल्याला मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. पटकन भाजून होतात, जास्त वेळ लागत नाही भाजायला जवससुद्धा. आपण तीळ भाजताना कसे तडतड उडतात ना तशा प्रकारेच हे सुद्धा भाजले जातात. तर इथं बघू शकता आपले जवससुद्धा छान असे भाजून झालेत. आता याला काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता याबरोबरच आपल्याला 1 कप शेंगदाणे घ्यायचेत. शेंगदाणेसुद्धा खमंग असे भाजून घ्यायचेत बघा आपल्याला, अगदी स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे. अशा प्रकारे भाजले पाहिजेत बघा, मस्त फुटले पाहिजेत आणि रंगसुद्धा अशा प्रकारे आला पाहिजे, म्हणजे चवीला खूप छान होतात लाडू आपले. शेंगदाणे भाजून झाले. आता त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धा कप फुटाण्याचं डाळवं भाजून घ्यायचं आहे बघा. अगदी 5 मिनिटांमध्येच भाजून होतं, याला जास्त भाजण्याची गरज पडत नाही. थोडासा कलर चेंज झाला आहे बघा. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया आणि याला सुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता याचबरोबर आपण ना 1 कप किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. थोडंसं मी दाबून प्रेस करून कप भरून घेतला होता. आता हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला एक 5 मिनिटं. खोबरं मात्र आपल्याला सतत हलवत भाजून घ्यायचं आहे बरं का. खोबरं पटकन भाजलं जातं, त्यामुळं सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत. पाव कप तीळ टाकून घेतलेत. थंडीमध्ये ना तीळ आवर्जून खाल्ले जावेत, त्यामुळे तीळ जरूर टाका. आता हे दोन्ही छान असं आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे, अगदी स्लो गॅसवरतीच. तर ह्याचा रंग चेंज झाला आहे बघू शकता तुम्ही, मस्त असं खरपूस भाजून झाले. आता हे सुद्धा आपल्याला काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथं बघा आपले जवससुद्धा छान असे थंड झाले आहेत, पूर्णपणे थंडच होऊ द्यायचे आपल्याला. शेंगदाणेसुद्धा थंड झालेत बघा, त्याचं साल काढून घ्यायचं आहे. मस्त खमंग भाजले गेलेत बघा शेंगदाणे. डाळवंसुद्धा आपलं थंड झाले. आता सुरुवातीला जवस आपल्याला वाटून घ्यायचेत. अगदी थोडे थोडे मिक्सरमध्ये टाकून आपल्याला वाटून घ्यायचेत बघा जवस.
तर इथं बघा आपण जवससुद्धा छान असे वाटून घेतलेत. अशाच प्रकारे सगळे जवस आपल्याला वाटून घ्यायचे. अगदी 2 बॅचमध्ये वाटून होतात. मोठं भांडं असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर इथं बघा आपण शेंगदाणेसुद्धा बारीक करून घेतलेत. फुटाण्याचं डाळवंसुद्धा आता इथं आपण भाजलेलं वाटून घेतलं. ह्या डाळव्यामुळे ना मंडळी अगदी पेढ्यासारखी चव येते लाडूला, त्यामुळे हे आवर्जून घाला. याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं, त्यामुळे डाळवं घालायला विसरू नका. आवर्जून डाळवंसुद्धा घाला, ह्याने चव खूप छान लागते. त्याचबरोबर इथं आपण तीळ आणि खोबरंसुद्धा बघा वाटून घेतलेलं टाकून घेतलं. आता एवढ्या मिश्रणासाठी ना मंडळी आपल्याला 2 कप गूळ टाकून घ्यायचा आहे. जास्त गोड आवडत असेल ना तर तुम्ही थोडासा गूळ वाढवू शकता, परंतु एवढ्या प्रमाणासाठी ना 2 कप गूळ पुरेसा होतो. व्यवस्थित गोड होतात लाडू. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, गूळ पूर्ण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघा आपण चिरून घेतलं आहे गूळ, किसण्याची पण गरज नाही. आता मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण वाटून घ्यायचं आहे मिक्सरवरती. तर इथं बघा मस्त असं वाटून झालं आहे बघा. सगळं आपल्याला अशाच प्रकारे वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे असल्यामुळं आणि जवस असल्यामुळं त्याला स्वतःचंच तेल असतं, त्यामुळं ते व्यवस्थित वाटलंसुद्धा जातं आणि लाडू वळायलासुद्धा आपल्याला मदत होते. वरतून काहीही टाकण्याची गरज पडत नाही. बघू शकता तुम्ही लाडू मस्त वळला जातोय आपला. तुम्ही असे सुद्धा लाडू बांधू शकता, परंतु इथे ना आपण याच्यामध्ये पाव कप साजूक तूप टाकून घेतले. तुपामुळे ना लाडू आणखी चवीला खूप छान लागतात. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही असेच सुद्धा लाडू बांधू शकता, ते सुद्धा व्यवस्थित वळले जातात. तुपामुळे मात्र चव खूप छान लागते, त्यामुळे तूप नक्की घाला याच्यामध्ये. पाव कप फक्त तूप लागतं एवढ्यासाठी. आणि हे लाडू ना मंडळी महिनाभर आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. त्यामुळे आपल्याला पूर्णपणे सगळं साहित्य भाजून घेतलं ना ते व्यवस्थित थंड करून मगच वाटून घ्यायचं, म्हणजे पाणी सुटत नाही आपल्या मिश्रणाला आणि लाडू लवकर खराब होत नाहीत. तेवढी फक्त काळजी घेतली ना की लाडू अजिबात खराब होत नाहीत. तर इथं बघा आपण तूपसुद्धा टाकून छान असं सगळं मिक्स करून घेतलंय. आता याचे आपण लाडू वळून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता, पण एवढ्याच मिश्रणामध्ये ना एवढ्याच प्रमाणामध्ये तुम्ही एकदा हे लाडू नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हे लाडू खूप जास्त आवडतील, मुलंसुद्धा ना खूप आवडीने खातील.
तर इथं बघा आपला मस्त असा लाडू वळून झालाय. अगदी सहज लाडू वळून होत आहेत बघा. तर अशाच प्रकारे ना आपण सगळे लाडू वळून घेणार आहोत. अगदी सहज होतात बघा. तर इथं बघा आपण मस्त असे आपले सगळे लाडू वळून घेतलेत. दिसायलाही छान दिसतात, चवीला सुद्धा खूप छान लागतात. आता इथं आपले सगळे लाडू बनवून तयार झाले. तर आता तोडून सुद्धा बघूया आपण एक लाडू. तर बघू शकता खूप खुसखुशीत झालाय बघा. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.